त्यांना मारहाण झाल्याचं समोर समोर होतं व्हिडिओ देखील आलेले होते जी मारहाण होती ती तुम्ही देखील बघितली आहे काय महाराष्ट्र हे राज्य रयतेजी शिवाजी महाराज संभाजीराजे फुले शाह आंबेडकर आयल्याबाई होळकर यांच्या विचाराचे आणि यांचेच राज्य आहे तरी सुद्धा राज्यामध्ये राज्या। जर राज्या पाहिलं तर चळवळ जे कार्यकर्ते करतात करता। फुलेशाव आंबेडकर विचाराची त्या कार्यकर्त्यांना भारतीय जनता पार्टीच्या सरकारमध्ये मारहाण करण्याचं काम स्पष्टपणे राज्यामध्ये चाललंय हे दिसत आहे कृतीवरून अकोलकोट मध्ये जर मध्ये जर पाहिलं तर संभाजी विघडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीणजी गायकवाड यांना काळवंगण टाकण्यात आलं त्यांना धरपकड सुद्धा झाली धाकाबुक्की झाली त्यांची फॅमिली असताना हे अत्यंत आहे याचा राज्यभरातून निषेध झाला नंतरच्या काळामध्ये विधिमंडळाचं चा अधिवेशन चालू असताना भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांचेच काही कार्यकर्ते विना परवानगी विना पास विधिमंडळात जातात आणि त्या नितीन देशमुखला मारहाण करतात हे राज्यातील जनतेने पाहिलेलं आहे हे काय चाललेलं आहे राज्यामध्ये नंतरच्या काळामध्ये आदरणीय सु, सुनील तटकरे साहेबांना छावाचे प्रदेशाध्यक्ष विजय गाडगे हे माणिक कोकट जे कृषी मंत्री आहेत ते कृषी मंत्र्यांनी काही विधिमंडळ वैरवणी खेळाचा व्हिडिओ सोशल मीडियाच्या माध्यमातून दिसत आहे या संदर्भात त्यांचा राजीनामा झाला पाहिजे ते निवेदन दिलं परंतु काहीतरी थोड्या वेळाच्या अंतराने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी सुरज चव्हाण आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी त्यांना बेदम मारहाण केली मी त्यांना स्वतः आज लातूरमध्ये स्वतः पाहिलं जाऊन अपोलो हॉस्पिटलमध्ये परंतु त्यांची परिस्थिती चांगली नाही त्यांना श्श्वास घेण्यासाठी त्रास होतोय त्यांना डोळ्याला मारण झालेलं आहे दिसत नाही त्यांना छाती बुक्या मारलेल्या आहेत त्यांना पाठी बुक्या मारलेल्या आहेत काय चाललेलं हे महाराष्ट्र नेमकं कुठं ठेवून ठेव नेऊन ठेवलाय असा प्रश्न विचारण्याची तसं म्हणजे वेळ आलेली ला। आहे कुठं नेऊन ठेवलाय मी सांगतो की आपण बिहारला उत्तर प्रदेशला नावं ठेवतो कशाला नाव ठेवतो बिहार उत्तर प्रदेशला महाराष्ट्राची अवस्था तालिबान सारखी करून ठेवली तालिबान आज राज्य सरकारमध्ये हे जे राज्य सरकार आहे हे गोळवळकर आणि हेडगेवार यांचे विचारच सरकार आहे या फुलेशा आंबेडकर हो विचाराचे काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना मारण होती याचा निषेध राज्यभरातून होत आहे माझी मागणी की तत्काळ सुरज चव्हाण यांच्यावर तीन सात चा कलम दाखल करून त्यांना सर्व आरोपींना अटक झाली पाहिजे आदरणीय अजितदादा साहेबांचा वाढदिवस आहे आदरणीय अजितदादा पवार साहेबांना मी आघाडी म्हणून माझ्या पक्षाने काम केलेलं आहे मी नक्कीच या प्रकरणासाठी आदरणीय अजितदादा साहेबांची भेट घेणार आहे आणि त्यांना मागणी करणारी आहे की सुरज चव्हाण यांना तात्काळ अटक झाली पाहिजे सर्व कार्यकर्त्यांना अटक झाली पाहिजे कारण हे राज्य फुलेश आंबेडकर विचाराचं राज्य आहे त्यांना अटक झालीच पाहिजे पुढे जाऊन जे रम्मी खेळताना सोशल मीडियाच्या माध्यमातून दिसत आहेत ते राजीनामा देत नाहीत माझी मुख्यमंत्री साहेबांना मागणी आहे की मुख्यमंत्री साहेब कालच तुम्ही म्हणले हे वर्तन भूषणावं नाही ना म्हणून हे अत्यंत चुकीचं आहे म्हणून तर मी तुम्हाला मागणी करतो मुख्यमंत्री साहेब की कोणत्याही परिस्थितीमध्ये दे राजीनामा देत नसेल तर माननीय कृषी मंत्री साहेब माणिक कोकटे यांची राज्य मंत्रिमंडळातून हाकलपट्टी करण्यात यावी अशी आम्ही आपणास मागणी करत आहोत राजीनामा देण्यासाठी अधिकार आहे पण सोशल मीडियाच्या मा माध्यमातून व्हिडिओ राज्यामध्ये फिरत आहे तो व्हिडिओ पाहिल्यानंतर शेतकऱ्यांच्या भावना नव्हे तर प्रत्येक महाराष्ट्रातील नागरिकांच्या भावना दुखाल गेलेल्या आहे तुम्ही शेतकऱ्यांबद्दल काय वक्तव्य केली राज्याने पाहिलंय ना शेतकऱ्यांबद्दल तुम्ही म्हणता की ते कृषी खातं जे ओसाळ गावची पाटील जी आहे माननीय मुख्यमंत्री साहेब ते असे वक्तव्य हो करतात त्यांना औसाल गावची जर पाटीलकी वाटत असेल तर त्यांना खरंच हाकलपट्टी करून त्यांना घरी बसवा ना प्रत्येक खरू द्या असं आमचं स्पष्ट मत आहे